नाशिक लोकसभेचे अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराजांसह समर्थकांनी नाशिक जिल्हाधिकारी कार्यालय गाठत निवडणूक निर्णय अधिकारी जलज शर्मा यांची भेट घेऊन पोलिसांनी केलेली कारवाई ही चुकीची असल्याची माहिती दिली. शांतिगिरी महाराज यांनी त्र्यंबकेश्वर येथील 127 मतदान केंद्रावर EVM मशीनला हार घालून आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराजांसह समर्थकांनीही भगवे कपडे घालून केंद्राबाहेर गर्दी केल्याने गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी शांतिगिरी महाराज यांनी वकिलांचा सल्ला घेत नाशिक जिल्हाधिकारी कार्यालय गाठत ही कारवाई चुकीची असल्याने निषेध व्यक्त केला.
काय घडलं?
ओम जगद्गुरु जनार्दन स्वामी मुंगे महाराज भारत स्वामी वंदन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लोकशाही तत्वाप्रमाणे शांततेने निवडणूक प्रक्रिया चालू होती. चालू असताना अचानक त्या ठिकाणी पोलिसांनी येऊन तेथील आपले जे कार्यकर्ते आहेत त्यांना धमकी दिली आणि भगवे कपडे घालू नये असं त्यांनी त्यांना काय केलं, आदेश दिला. आणि नुसता आदेश दिला आणि तर काही ना त्यांनी डायरेक्ट गाडीत बसून ती पोलीस स्टेशनला सुद्धा घेऊन आले. आणि मग त्या ठिकाणी आम्ही एकच त्यांना मुद्दा मांडला की जे काही आपण हा प्रकार केला आहे हा लोकशाहीला अत्यंत काळीमा लावणार आहेत आणि चुकीचा आहे. तर त्यामध्ये बाबा आमच्या वकिलांशी आम्ही संपर्क साधला असता वकिलांनी आम्हाला या ठिकाणी सल्ला दिला की त्यांनी आदेश दाखवा आणि आदेश दाखवून आम्ही त्या आदेशाचं पालन करू. मात्र पोलिसांनी कोणत्याही आदेश त्यांनी न दाखवता मात्र ही अत्यंत अन्यायाची भूमिका केल्यामुळे आमचे सर्व मंडळी या ठिकाणी दुःखी झालेले आहेत.
तर तुम्ही आता कोणाला भेटणार आहात? काय
आणि त्यामध्ये आमचे बघा या ठिकाणी प्रवक्ते श्री विष्णू तसेच आमचे लोकसभा समितीचे सदस्य राजा पानगावणे त्या ठिकाणी जे सर्व मुद्दे आम्ही लेखी मुद्दे साहेबांच्या पुढे मांडण्यात आले आणि त्यांना तोंडीसुद्धा सांगण्यात आलं की असा प्रकार जो घडला जातो तो चुकीचा आहे, तर आपण त्वरित त्याला यासाठी काय काय निर्णय द्यावा. आणि मग त्यांनी त्या संपूर्ण या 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 गोष्टीचा विचार करून त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी निर्णय दिला की लवकरच आम्ही या संदर्भात बंदोबस्त करूया.
ऐन मतदानाच्या दिवशी अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराज यांच्यासह समर्थकांवर त्र्यंबकेश्वर येथे गुन्हा दाखल झाल्याने समर्थकांमधूनही खळबळ उडाली. Star 24 Fast News साठी विशाल रोकडे, नाशिक.